मतदार यादीमध्ये ज्याचं नाव आहे तो ॲटोमॅटिक आपल्या ग्रामसभेचा सदस्य बनतो. मग ती ग्रामसभा विशेष असो किंवा कायमस्वरूपी असो. त्यामुळे मला आता या ग्रामसभेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे आणि मी या ग्रामसभेचा सदस्य आहे. तरी मी बोलत असताना मला मध्ये कोणी अडवू नये आणि मी ज्याला प्रश्न विचारेल फक्त त्यांनीच मला उत्तर देण्याची कृपा करावी. सर्वप्रथम काल आपल्या ग्रामपंचायतीने जी ग्रामसभा आज आहे त्याचा मॅसेज संध्याकाळी 7, 7:30ला टाकला. त्याच्या अगोदर मी तुम्हाला 6:45ला कॉल केला होता. कदाचित ती तुम्ही लक्षात घेऊन नंतर संध्याकाळी मेसेज ग्रुपवर टाकला असावा. गेल्या ग्रामसभेला 29/8/2023च्या ग्रामपंचायतीला ग्रामसभेला तुम्ही मेसेज तर टाकला नव्हता, पण ह्या वेळेस कॉल केल्यामुळं तुम्ही कंप्लीट 14.5 तास अगोदर मेसेज तुमचा ग्रुपवर आलेला आहे. आता कदाचित पुढच्या ग्रामसभेला 1-2 दिवस अगोदर तुमचा ग्रामसभा आहे म्हणून मेसेज येण्याची आम्ही वाट पाहू, म्हणजे लोकांची गैरसोय होणार नाही. आणि त्या.